नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सर्व पित्री अमावस्याबद्दल पितरांना त्रिवार वंदन करून या सर्व पित्री अमावस्येची माहिती जाणून घेऊया.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान इत्यादी गोष्टी श्रद्धेनेच कराव्या.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय, श्वान, कावळे, मुंगी देवतांनाही नैवेद्य अर्पण करणे विसरू नये. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास एक, तीन किंवा पाच ब्राह्मणांना भोजनासाठी आमंत्रित करावे.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
हिंदू परंपरेमध्ये भाद्रपद महिन्यातील अमावस्येचे अतिशय धार्मिक महत्त्व आहे, कारण पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान विधीचा हा शेवटचा दिवस असतो.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
विधिपूर्वक पितरांची पूजा केल्यानंतर पृथ्वीवर आलेल्या पितरांना निरोप देण्याची परंपरा आहे.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
ज्या लोकांना त्यांच्या कुटुंबातील मृत पावलेल्या सदस्यांची निधनाची तारीख माहीत नसते, ते मंडळी या दिवशी श्राद्धविधी करू शकतात. सर्व पित्री अमावस्येला श्राद्ध कधी आणि कसे करावे जाणून घेऊया सविस्तर माहिती.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
पंचांगानुसार पितरांच्या पूजेसाठी महत्त्वाची मानली जाणारी सर्व पित्री अमावस्या तिथीस एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस उत्तरात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी ए एम वाजता सुरुवात होणार आहे आणि बावीस सप्टेंबर उत्तरार्धी रात्री एक वाजून तेवीस ए एम वाजता तिथी समाप्त होईल.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः। ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
उद्या तिथीनुसार सर्व पित्री अमावस्येची संबंधित पूजा आणि श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी कसा करावा? मान्यतेनुसार सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पहाटे आंघोळ करावी. आपल्या घरातील दिवंगत सदस्यांचे फोटो दक्षिण दिशेला ठेवून त्यावर गंगाजल अर्पण करावे.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
यानंतर फुले आणि फुलांच्या माळाही प्रतिमेस अर्पण कराव्या. धूप, दिवे प्रज्वलित करा.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
यानंतर नैवेद्याचे पाच पानं काढून ठेवा.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
यामध्ये पितरासाठी विशेष नैवेद्याचे पान असावे. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना आदरपूर्वक आमंत्रित करून त्यांनाही भोजन द्यावे.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
स्वतःच्या क्षमतेनुसार त्यांना अन्न, धन इत्यादी गोष्टीचे दान करावे.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी ही कामं अवश्य करा.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास एखाद्या नदीकाठावर किंवा पिंपळाच्या वृक्षाखाली श्राद्धविधी करा.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः। ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान इत्यादी गोष्टी श्रद्धेनेच कराव्या.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय, श्वान, कावळे, मुंगी देवतांनाही नैवेद्य अर्पण करणे विसरू नये.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास एक, तीन किंवा पाच ब्राह्मणांना भोजनासाठी आमंत्रित करावे.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः। ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
भोजनासाठी आमंत्रित करणे शक्य नसल्यास ब्राह्मणांना अन्न धनदान करावे.
नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः।
माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च।
माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.